यलो अलर्ट खरा ठरवत आजही Kolhapur जिल्ह्यात पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. दर तासा दीड तासानं एखादी सर यायची आणि रस्ता ओला राहायचा. पावसाची ही रिपरिप आता नकोशी झाली आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी सहा पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झालाय. पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी साडे एकवीस फूट असून जिल्ह्यातील वीस बंधारे पाण्याखाली आहेत. दरम्यान पुढील तीन दिवस Kolhapur जिल्ह्यातील घाट परिसराला ऑरेंज अलर्ट आहे. आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात झिरमाट पाऊस सुरू होता. उत्तर भारतात जशी बर्फवृष्टी होते त्या पद्धतीनं अत्यंत भुरभूर पाऊस पडतोय. एखाद्या स्प्रिंकलरमधून पाणी फवारलं जावं तशी पावसाची परिस्थिती आहे. आज सकाळी सहा वाजता पंचगंगेची पाणी पातळी एकवीस फूट तीन इंच होती, तर जिल्ह्यातील बावीस बंधारे पाण्याखाली होते. सकाळी अकरा वाजता पाणी पातळी एक इंचानं कमी झाली, तर संध्याकाळी सहा वाजता पुन्हा पंचगंगेची पाणी पातळी एकवीस फूट सहा इंचांवर गेली. शहरात पावसाचा जोर कमी असला तरी घाट माथ्यावर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. त्यामुळं आज दिवसभरात पंचगंगेची पाणी पातळी चार इंचानं वाढली. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी सहा पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झाला. त्यात सर्वाधिक म्हणजे तेहतीस पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात, तर सर्वात कमी म्हणजे एक पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद शिरोळमध्ये झाली. पुढील तीन दिवस Kolhapur जिल्ह्यातील घाट क्षेत्राला ऑरेंज अलर्ट आहे. सध्या अलमट्टी धरणातून सत्तर हजार क्युसेक विसर्ग सुरू आहे, तर आज राधानगरी धरणाचा तिसऱ्या क्रमांकाचा दरवाजा पुन्हा उघडला. त्यातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेकनं विसर्ग सुरू आहे.